शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण उन्हाळी भुईमूग लागवड याची माहिती पाहतोय. जर तुम्हाला खरोखर ह्या उन्हाळ्यामध्ये कमी खर्चात कमी भांडवलामध्ये उत्पादन भरघोस काढायचंय तर तुम्ही भुईमूग पिकाचीच लागवड करा, तीही उन्हाळ्यामध्ये. मग या उन्हाळ्यामध्ये आपल्याला भुईमुगाची लागवड करतेवेळी कशा पद्धतीने नियोजन करायचे, आपण लागवड कशावर करणं गरजेचं आहे, आपण बियाणं कोणतं निवडणं गरजेचं आहे, आपण भुईमुग लागवड करते वेळी आपल्या या भुईमुगाचा जे आपण बियाणं टोकन करणार आहोत किंवा पेरणी करणार आहोत याचा शंभर टक्के उतार झाला पाहिजे. त्याचबरोबर याचं भरघोस उत्पादन वाढण्यासाठी खत औषधांचं नियोजन करणं गरजेचं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी भुईमुग लागवड भाग पहिला हीच माहिती पाहतोय आणि व्हिडिओ संपणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला आपण या उन्हाळी भुईमुगाचं बियाणं आहे याची माहिती पाहतोय. तर लक्षात घ्या, मी जे काही माझ्या शेतामध्ये हे जे काही तुम्हाला उन्हाळी भुईमुग दिसत असेल तर हे बियाणं वापरले तर हे घरगुती वापरलेलं आहे तीन दाण्याचं. त्याचबरोबर तुम्हाला बियाणं घ्यायचं असल्यास जे बॉम्बे सुपर कस्तुरी एकशे आठ आहे हे देखील आपण घेऊ शकतो. जे लाल पंढरपुरी तीन दाण्याचं किंवा दोन दाण्याचं जे बियाणं आहे तर हे आपण निवडू शकतो घरगुती बियाणं. आता भुईमुगाची लागवड करते वेळी सर्वात आधी आपण बेडवर, त्याचबरोबर पाटपाण्यावर आणि काही शेतकरी काय करतात जो पॉलिथिन येतोय याच्यावर देखील करतात, म्हणजे बेड आणि याच्यावर पॉलिथिन टाकून याची भुईमुगाची लागवड करतात. तरीवर देखील आपण भुईमुगाची लागवड करू शकतो. सर्वात महत्वाचं म्हणजे या भुईमुगाची लागवड करते वेळी आता ही जी काय तुम्हाला पाटपाण्यावर लागवड केलेली दिसली याचं वैशिष्ट्य सांगतो. ही लागवड आम्ही हाताच्या साहाय्याने केलेली आहे, पण तुम्हाला जे दिसत असेल तर हे पेरणी केलेल्या भुईमुगासारखं दिसत असेल. लक्षात घ्या, आपण काय केलंय की जे सारे तयार केले पण जे काही सारा यंत्र आहे ना तर याची मागची फास काढली, फण तसेच ठेवले आणि जे फण ठेवलेत ना याच्यामध्येच या बायांनी बियाणे तर हे टोकन केलेले आहे. आता सर्वात महत्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, भुईमुग लागवड करते वेळी आपण जे बियाणं घेणार आहोत कोणतंही घ्या, घरगुती घ्या, दुकानातला आणा, कोणतंही आणा, या बियाण्याला जे बीज प्रक्रिया करायला अजिबात विसरू नका. आता बीज प्रक्रिया कोणती करायची, साध्यातली साधी पावडर तुमच्या घरामध्ये जी पिकांना फवारणी करतोय ना, मग साप असेल, एम पंचेचाळीस असेल किंवा बावीस असेल, ही पावडर आणा, याला चोळा आणि त्याच्यानंतर आपण हाताच्या साहाय्याने किंवा पेरणी करू शकतो. शक्यतो भुईमुग लागवड करते वेळी तुमच्याकडे जर क्षेत्र कमी असेल ना तर तुम्ही काय करायचे, हाताच्या साहाय्याने भुईमुगाची लागवड करायची. नाहीतर कमी क्षेत्रामध्ये जर तुम्ही भुईमुगाची पेरणी करत असाल तर एक गोष्ट लक्षात घ्या, आपण काय करतो बीज प्रक्रिया करते वेळी जी पावडर टाकतो किंवा जे ओली करून आपण यामध्ये चोळतो त्या बियाण्याला भुईमुगात, त्यावर पेरणी करते वेळी देखील ही जे काही शेंगदाण्याचं बियाणे याची साल्टनिंगचे चान्स जास्त असतात. त्यासाठी शक्यतो तुमचं क्षेत्र कमी असेल तर तुम्ही हाताच्या साहाय्याने बियाण्याचे टोकन करा. आता भुईमुग पिकाला सर्वात महत्वाचं म्हणजे खत व्यवस्थापन. तर खत व्यवस्थापन करते वेळी आपल्याला फक्त शेणखत याचा वापर करायचा आहे, तोही आधी. ज्यावेळी जमिनीची आंतरमशागत करशाल त्या टायमाला शेणखत वापरायचं आहे. आता सर्वात महत्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, भुईमुग पिकांमधील तण नियंत्रण, तणनाशक फवारणी ही कोणती करायची, तर लक्षात घ्या, आपण जे युपीएलचं आयरिस आहे याची फवारणी करू शकतो प्रतिपंपासाठी तीस मिली, किंवा जे फिजिफ्लेक्स आहे सिजंटाचं हे देखील घेऊ शकतो प्रतिपंपासाठी तीस मिली. त्याचबरोबर तुमच्या जवळील कृषी सेवा दुकानामध्ये जे काही आपल्याला तणनाशक अवेलेबल होईल ही घेऊन येऊ शकता, याची फवारणी करू शकता. पण भुईमुग पीक तुमचं पंधरा ते एकवीस दिवसांच्या दरम्यान असणं गरजेचं आहे. तुमच्या भुईमुगामधील जी गवत आहेत तर ही दोन ते तीन पानांवर असणं गरजेचं आहे. आता सर्वात महत्वाचं म्हणजे भुईमुग पिकाला खत व्यवस्थापन. काही शेतकरी काय करतात की लागवडीच्या आधी एखादं रासायनिक खत म्हणजे डीएपी असेल किंवा दहा सव्वीस सव्वीस हे टाकतात, चालेल काय हरकत नाही, किंवा सिंगल सुपर फॉस्फेट टाकतात, काय हरकत नाही. पण ज्यावेळेस तुमचं भुईमुग तणनाशक फवारणी करून खुरपणीच्या अवस्थेमध्ये येतं त्या टायमाला आपल्याला दहा सव्वीस सव्वीस किंवा चौदा पस्तीस चौदा या खताची एक बॅग टाकायची आणि तुमचं भुईमुग पिकाला पाणी भरायचंय. एक नंबर तुमच्या भुईमुग पिकाचं उत्पादन वाढण्यास जास्त प्रमाणे मदत होणार आहे. आता भुईमुग पिकाला काही फवारणी आहेत का, किंवा भुईमुग लागवड केल्यानंतर काही मर रोग होते, मध्ये मध्ये आपल्याला भुईमुगाचे जे झाड आहेत, टहाळ आहेत, तर ही जळायला दिसतात, तर याच्यावर देखील कशा पद्धतीने नियोजन मिळवायचं. आणि विशेष म्हणजे या मध्ये काय काय करायचं आपल्याला, तर लक्षात घ्या, जर तुम्हाला मर रोगाचा प्रादुर्भाव दिसत असेल तर पाण्यामधून ट्रायकोडर्मा सुडोमोनास हे सोडून द्यायचे. आता काही शेतकरी म्हणते आमच्या ड्रिप आहे, ड्रिपनी सोडा, स्प्रिंकलर आहे, रेन पाईप आहे यांनी सोडा, काही हरकत नाही, पाटपाणी असेल तर अतिउत्तम. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्वाचं म्हणजे भुईमुग पिकाचा फुटवा झाला पाहिजे जास्त प्रमाणे. जेवढा फुटवा होईल फांद्या तेवढेच नंतर आऱ्या ठोकायला जास्त प्रमाणे मदत होणार आणि उत्पादन वाढण्यास जास्त प्रमाणे मदत होणार. मग याच्यासाठी मी तुम्हाला जी खतं सांगितली एनपीके इतर वापरायची, पण पाण्यामधून शक्य झाल्यास किंवा वरून फवारणीतून लिक्विड वॉटर सोल्युबल खतं बारा एकसष्ट, तेरा चाळीस तेरा, झिरो बावन्न चौतीस यांसारखी खतं यांची फवारणी करायची. खालून पाण्यातून देखील देणं गरजेचं आहे. भलेही भुईमुग पीक आपलं कमी खर्चातलंय, पण आपण जर खर्च करत असाल नक्कीच आपल्या उत्पादनामध्ये वाढ झालेली तुम्हाला दिसून येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, ही होती इथवर माहिती उन्हाळी भुईमुग लागवड भाग पहिला.
तर याच्यामध्ये आपण जी महत्वाची माहिती पाहिली ही घेतली, पण इथून पुढे कशा पद्धतीने नियोजन करायचे, भुईमुगाचं उत्पादन वाढवायचं तरी कशा पद्धतीने. काही काही शेतकऱ्यांचा असा प्रॉब्लेम आहे किंवा माझ्याही शेतामध्ये तो प्रॉब्लेम आहे, आर्या तर ठोकतात, फांद्या तर निघतात, पण ह्या आर्या जमिनीमध्ये जात नाही. याच्यासाठी कशा पद्धतीने नियोजन करायचे, भुईमुग पिकाच्या शेंगा या फुगवणीसाठी कशा पद्धतीने नियोजन करायचे आणि एकंदरीत भुईमुगाचं उत्पादन कशा पद्धतीने काढायसाठी उन्हाळी भुईमुग करा आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवा. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, उन्हाळी भुईमुग लागवड भाग पहिला ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आणि हो, येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये उन्हाळी भुईमुग लागवड भाग दुसरा याची माहिती आपण आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहे. त्यामुळे तुम्ही उन्हाळी भुईमुग लागवड केला असेल नक्की मला कमेंट्स करायची. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, हे कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.